आमची एकच मागणी आहे की ह्या देशामध्ये जो बोकाळलेला भ्रष्टाचार आहे, काही लोकांमागे ईडी लावते ती ती भाजपमध्ये गेली की ईडी संपून जाती, काही लोकांमागे बिडी लावते ती ती वडायचे झाले की कोण संपलेला असतो. आज शरद पवारचा पुतण्या अजित पवार फुटला सूर्य लपवण्यासाठी, इकडं धैर्यशील मोहिते पाटील गेल्या वेळेला इकडं, आज तिकडं. आमचं एकच म्हणणं आहे, ह्या देशात राजकारण स्वार्थ म्हणजे स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करायला लागलेले आहेत. आमचं एक म्हणणं आहे की मराठा आरक्षण आम्हाला मिळलं पाहिजे आणि बोकाळल्याला बोकाळल्याला ही जी देशामध्ये बोकाळल्याला अर्थकारण आहे, अर्थकारण संपलं पाहिजे, गोरगरिबांना अर्थकारण मिळालं पाहिजे. ह्या राज्यातल्या सरकार, देशातल्या सरकारला आमची एकच विनंती आहे होती आणि आजही राहील की आता ही देवाला भेटते का नाही ती भेट, ही कुणाला सामान्य माणसाला भेटते का भेट नाही ती, ही फक्त आता शेवटचा टोक आहे यमदेवाचा आणि ही यमालाच भेटली म्हणून आम्ही यमाच्या गेटअपमध्ये इथं आलोय.
पुढे रणजित रणजित सिंह नाईक निंबाळकर.
नेमका आपल्या विरोधात विरोधात कोण असणार आहेत?